नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांत स्पेशल भोगीची थाळी कशी करायची ते बघणार आहे. त्यामध्ये आपण एक सुकी भाजी आणि पातळ रस्सा भाजी अशा दोन भाज्या बनवणार आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. चला तर बनवूयात भोगीची थाळी. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतलंय. इथे हरभरे घेतलेत, ओले हरभरे जे आहेत ते ढाळी बाजारातून आणून ते सोलून घेतलेले आहेत. घेवड्याची शेंग घेतली थोडीशी निवडून, पावटा घेतलाय, सोलून घेतलाय, परत धुवून स्वच्छ निवडून घेतलाय. हरभरे पण स्वच्छ धुवून निवडून घेतलेत, घेवडा सुद्धा. गाजर थोडंसं घेतले कट करून. इथं शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे जे आहेत ते पाण्यामध्ये आधीच, उद्या जर भोगी आहे तर आदल्या दिवशी आपल्याला हे शेंगदाणे जे आहेत पाण्यात रात्रीच भिजत घालायचे, म्हणजे छान असे हे फुलले जातील आणि त्यामुळं कालवणाबरोबर ते लवकर शिजले जातील. तर शेंगदाणे घेतले छोटी अर्धी वाटी. तर मसाल्यामध्ये इथं लसूण घेतलाय, आलं घेतले. लसूण जर तुम्हाला पातीचा लसूण मिळाला तर तो वापरला तरी चालेल. कांद्याची पात मिळाली तर कांद्याच्या पातीचा पुढे जो लसूण असतो ओला, तो कांदा पात आणि त्याच्या पुढचा जो कांदा असतो तो बारीक चिरून घ्यायचा आणि त्याचसोबत थोडीशी कांद्याची पात पण चिरली तरी चालेल. त्यामुळे सुद्धा भाजी खूप टेस्टी बनते. तर माझ्याकडे आता इथं नव्हते म्हणून मी लसूण आणि कांदा आपला घरात जो असतो तोच वापरलेला आहे. खोबरं घेतले थोडंसं, तीळ घेतले एक छोटी वाटी, दोन वांगी बारीक कट करून घेतले, लाल तिखट, जिरे, मोहरी, हळद घेतली. तर सगळ्यात पहिल्यांदा आता आपल्याला हे जे वा हरभरा, घेवडे शेंग आणि पावटा हे सगळे भाजून घ्यायचे छान असे. तर आता गॅसवरती एक कढई ठेवूयात. तर बघा इथे कढई गॅसवरती ठेवले, त्यामध्ये आपण जे हरभरे घेतले ते आता ह्यातमध्ये भाजून घ्यायचे. आधी सुरुवातीला थोडंसं दोन मिनिटं तसेच भाजून घ्यायचे, नंतर थोडंसं अगदी तेल घालून तेलावरती छान असं भाजून घेणार आहे. तर दोन मिनिटं आधी तसंच भाजून घेऊयात. तर बघा दोन मिनिटं छान असा हरभरा जो तो भाजून घेतलाय. अगदी थोडं यामध्ये तेल घालून परत एकदा तेलावरती तेल घातल्यावरती छान असं सरसर करत ते हरभरे जे ते छान असं भाजले जाते. जितके छान भाज भाज्या भाजल्या जातील भाजी तितकीच टेस्टी बनते. त्यामुळे भाज्या भाजताना गडबड करायची नाही, छान असं भाजून घ्यायच्या. त्यामुळे भाज्यांना तेल सुद्धा खूप छान सुटतं आणि खूप मस्त अशा भाज्या आपल्या खायला चवीला छान लागतात. तर बघा इथं मस्त असं तेल घालून भाजी जी आहे ती अजून एक दोन मिनिटं हरभरे भाजून घेऊयात. तर इथे हरभरा चार ते पाच मिनिटं छान असा पाच मिनिटं छान असा भाजून घेतलेला आहे. तर आता हा काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये आता आपण पावटे भाजून घेणार आहे. ते सुद्धा छान असं पहिल्यांदा दोन मिनिटं भाजून घ्यायचं, नंतर तेल घालून भाजून घेऊयात. तर बघा इथे पावटे सुद्धा छान असं चार ते पाच मिनिटं छान असं भाजून घेतले. सुरुवातीला दोन मिनिटं बिना तेल घालता आणि नंतर तेल घालून छान असं भाजून घेतले. आता हे सुद्धा काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये घेवड्याची शेंग घातली, त्याला असं थोडंसं तेल घालून छान असं भाजून घेऊयात.
तर मस्त अशी घेवड्याची शेंग सुद्धा तीन ते चार मिनिटे छान अशी भाजून घेतली, ही सुद्धा आता काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये थोडंसं खोबरं जे आहे ते आपण थोडंसं अगदी परतून घेऊया एक मिनिटभर. लय अगदी करपवायचं नाही, कढई आधीच तापलेली आहे त्यामुळं. खोबरं मी काढून घेतले, त्याच कढईमध्ये तीळ घातले. कढई गरम आहे त्यामुळं मी गॅस बंद करून त्यामध्ये परतते आहे तीळ. सुरुवातीला गॅस बंद केला होता, नंतर थोडा गॅस चालू करून छान असे तीळ जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. तर आता हे काढून घेऊया. तर आता इथे मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये आपण भाजून घेतलेले तीळ, खोबरं, त्यामध्येच लसूण थोडासा आणि आलं थोडंसं घातलेलं आहे. हे सगळं मिक्सरला छान असं बारीक करून घेऊयात. आता आपण भाजीला फोडणी घालून घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवले, त्यामध्ये आता तेल गरम तेल ओतले एक मोठा चमचा. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण फोडणीसाठी जिरे घालणार आहे. जिरे थोडे तडतडले की मोहरी घालायची. मोहरी थोडी तडतडल्यावरती हा एक चिरून घेतलेला बारीक कांदा जो आहे तो घालूया. मोहरी थोडी तडतडू द्या, मगच घालायचं. तर बघा मस्त असं ती तडतडायला लागली मोहरी. त्यामध्ये आता कांदा घालूया. कांदा छान असं सोनेरी रंगावरती आपल्याला इथं भाजून घ्यायचा आहे. कच्चा ठेवला तर मग तो आमटीच्या वरती तरंगतो आणि खाताना मग छान असं लागत नाही, कच्चाच लागतो. त्यामुळे कांदा कधी पण भाजताना छान असं सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा. तर ह्याला सोनेरी रंगावरती छान असं भाजून घेऊयात. तर कांदा छान असं सोनेरी रंगावरती भाजलेला आहे, त्यामध्ये थोडी हळद टाकली अर्धा चमचा. आणि त्यामध्ये आता हे वाटून घेतलेलं आपलं जे मिश्रण आहे खोबरं, तीळ आणि आलं लसणाचं ते घालूयात. ते सुद्धा छान असं तेलावरती परतून घेऊयात. छान असं परतल्यामुळं भाजीला तेल छान असं येत सुटतं, जास्त तेल घालायला लागत नाही कालवणात मग तीळ आणि खोबरं असल्यामुळं. तर यामध्येच घेतलेले एक मोठा चमचा लाल तिखट घेतले. तुमच्या आवडीनुसार तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मग इथे एक चमचा मोठं पळी म्हणजे लाल तिखट वापरलेलं आहे. तर हे सुद्धा छान असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं छान असं. आणि आता यामध्ये आपण भाजून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत त्यामध्ये शेंगदाणा आणि गाजर जे आहेत ते पण घातले, ते संपूर्ण यामध्ये घालूया. छान असं आता मिक्स करून घेऊया. संपूर्ण मसाला भाज्यांना लागला पाहिजे छान असं. त्याला हलवून घेऊयात, म्हणजे मिक्स करून घेऊयात.
एकदम सुंदर अशी भोगीची भाजी आहे ती इथं आपली तयार होते, खायला खूप मस्त. आलं तेल घातल्यामुळे याला खूप छान अशी टेस्ट येते. तुम्ही वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर जरी घातली तरी सुद्धा छान होतं. तर बघा इथं मस्त असं हे एकसारखं मी हलवून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतले. तर यामध्ये गरम पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर मी आधीच गॅसवरती पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं, तर ते पाणी यामध्ये आपण घालणार आहे आता. तर अजून एवढंच पातेल मी पाणी यामध्ये घालणार आहे, कारण आपण पातळ रस्सा भाजी बनवतो इथं, तर त्यासाठी अजून म्हणजे अजून शिजणार आहे ना ही कालवण, तर जास्त घट्ट होईल. तर अजून एक पातेलं गरम पाणी करून यामध्ये घालून घेऊया. तर बघा अजून याच्यात पाणी घालायचं आहे, मी पाणी गरम करायला ठेवले. तर इथं वांगं जे आपण चिरून ठेवले ते वांगं जे आपल्याला एक दहा मिनिटानंतर घालायचं, कारण पावटा आणि हा पावटा आणि हरभरा शिजायला थोडा वेळ लागतो आणि त्याच्यासोबत जर वांगं घातलं तर एकदम वांगं जे आहे ते गिर होईल आणि मग त्याची टेस्ट एवढी लागणार नाही. त्यामुळे थोडंसं पावटा आणि हरभरा थोडं अर्ध कच्चा झाल्यावरती मग आपल्याला हे वांगं जे आहे ते घालायचं आहे, तोपर्यंत असंच ठेवायचं आहे. तर त्यामध्ये आता आपण जे भाजून घेतलेले तीळ होते ते मी त्यातलं थोडं बाजूला ठेवले होते. अख्खे तीळ भोगीच्या कालवणामध्ये असंच टाकायचे असतात, म्हणून थोडंसं वरून असेच अख्खे तीळ घालायचे, त्यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते. तर थोडंसं तीळ अख्खे घातले. आता आपलं पाणी पण गरम झाले, ते पाणी पण यामध्ये घालूयात. तर आता हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं वीस मिनिटासाठी छान असं शिजवून घ्यायचं आहे. बघा अजून कालवण शिजायचं आहे तोपर्यंत मस्त असं याला तरी यायला लागलेली आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालून हे दहा मिनिटांसाठी शिजवून घेऊयात, नंतर वांगं घालूयात आणि नंतर एक दहा मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. तर बघा यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट आत्ता वापरलेलं नाही. आपल्याला जर वाटलं की जास्त भाजी पातळ वाटते तरच आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार आहे, कारण अजून आपली भाजी जी आहे ती शिजणार आहे आणि त्यानंतर थोडीशी आटणार सुद्धा आहे, त्यामुळे इथे शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केला नाही. शेंगदाण्याचं कूट घातल्यावरती थोडी भाजीची टेस्ट आहे ती थोडीशी बदलते. नंतर तिळाचाच कुठे तुम्ही वापरलेला आहे, लागलं तर आपण अगदी लागलंच तर एक ते दोन चमच्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट जे आहे ते वापरणार आहे. तरी भाजी आहे ती दहा मिनिटं छान अशी शिजवून घेऊया. तर बघा एक दहा मिनिटानंतर यामध्ये मी वांगं घालून घेतलं होतं, ते पण छान असे शिजले आणि पण दहा पंधरा ते वीस मिनिटं छान अशी भाजी संपूर्ण शिजवून घेतली. मस्त अशी याला तरी सुद्धा आलेली आहे आणि खूप सुंदर असा वास सुद्धा सुटला आहे याचा. तर बघा एकदम सोप्या पद्धतीने आज आपण इथं भोगीची भाजी झटपट अशी आणि जास्त पातळ नाही आणि घट्ट नाही अशी आपण इथं भाजी जी इथं बनवलेली आहे. अगदी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट थोडंसं घातलं, मला थोडंसं पातळ वाटलं म्हणून. तर तुम्हाला कशी पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही ही पातळ आणि घट्ट ठेवू शकता.
तर मस्त आता सगळं यातलं शिजलेलं आहे. आता आपण गॅस थोडीशी वरून कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर मी आधी घातली नाही कारण त्याचा कलर आहे तो चेंज होतो, त्यामुळं वरून अशी आपण कोथिंबीर घालणार आहे. आणि आता गॅस आपला येतो तो बंद करायचा आहे. तर कोथिंबीर घालून छान अशी एक उकळी आणलेली आहे. आता गॅस बंद करूयात. तर आता आपण ही सर्व करून घेऊया. त्यासाठी एक बाउल घेतलाय, त्या बाउलमध्ये ही भाजी तरी भाजी जी आहे ती बाउलमध्ये काढून घेऊयात. एकदम मस्त वास तर खूप सुंदर सुटलाय भाजीचा. तर अशा प्रकारे मस्त अशी आपली भोगीची भाजी इथं तयार झालेली आहे. पण पातळ रस्सा भाजी कशी बनवायची ती बघितली. तर आज आपण बघतोय सुकी भाजी भोगीची कशी बनवायची. त्यासाठी इथे घेवड्याची शेंग घेतले. सुकी भाजी करताना थोडी जास्त घेवड्याची शेंग घे घ्यावी लागते आणि आपण पातळ भाजीमध्ये थोडी कमी घेतो ही. तर इथे घेवड्याची शेंग घेतली, थोडासा पावटा घेतलेला आहे, थोडेसे हरभरे घेतलेत. इथं कच्चे शेंगदाणे जे आहेत ते आपण जर उद्या भाजी बनवणार असाल तर आदल्या रात्रीच हे आपल्याला भिजत घालायचे, मग छान असे ते टम्म फुगून तयार होतात आणि शिजतात सुद्धा पटकीना. तर आणि जर तुमचं विसरलं असेल तरी सुद्धा मग तुम्ही पाण्याला एक उकळी आणा आणि त्या पाण्यामध्ये जर शेंगदाणे भिजत घातले तरी सुद्धा छान असेच भिजले जाते शेंगदाणे. भाजलेले तीळ थोडेसे घेतलेत व भाजीमध्ये, कारण संक्रांत आहे, संक्रांतीमध्ये तिळाचा वापर जास्त असतो, त्यासाठी आपण इथं तीळ घालणार आहे. तर इथं भाजून थोडेसे तीळ घेतलेत एक चमच्याभर. वांगी घेतले दोन ते तीन, हे कट केले नाहीत कारण काळी पडतात, मग थोड्या वेळानं आपण हे कट करून घेणार आहे. तर इथं वाटण घेतले थोडंसं खोबरं, ह्यात सुद्धा तीळ भाजून कोथिंबीर आणि जिरं थोडेसे घातले आणि मिक्सरला छान असं ह्याची पेस्ट करून घेतली. लाल तिखट घेतले, इथं गाजर बारकं एक गाजर जे आहे ते कट करून घेतले. पातीचा कांदा जो असतो त्याच्या पुढचं हे बारीक कांदा जो असतो तो बारीक कांदा चिरून घेतलाय, त्याची पात तर असा जो पातीला पुढे कांदा असतो तो कट करून घेतला इथे. आणि त्याच्या मागची जी पात आहे ती सुद्धा ही कांद्याची पात जी आहे ती सुद्धा अशीच कट करून घेतली, त्यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते. याचबरोबर तुमच्याकडे जर लसणाची पात जर मिळाली तरी सुद्धा घातली तरी छान होते, त्याहून अधिक भाजी आणि सुरेखच होते. तर इथं ही कांद्याची पात आहे, इथं थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली. तर सगळ्यात आधी आपल्याला आता हे घेवडा, पावटा आणि हरभरा जे आहे ते तिन्ही आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घेवडे शेंग जे आपण घेतले ते घालायचे आणि थोडंसं परतून घ्यायचं. तेलासोबत आपण याला भाजून घेणार आहे. तर थोडंसं तेल घालून त्याला भाजून घेऊयात. तर याला थोडंसं तेल घातले, तेल घातल्यामुळे छान असं लगेच भाजलं पण जातं आणि छान असं त्याला चट्टे पडत आपलं हे भाजून घ्यायचंय. छान भाजल्यामुळे भाजी छान अशी बनते. जर कच्चं राहिलं तर मग भाजी पण इतकी टेस्टी बनत नाही. त्यामुळे भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या छान अशा भाजून घ्यायच्या.
तर बघा इथं तीन ते चार मिनिटं छान अशी घेवड्याची शेंग जी आहे ती भाजून घेतलेली आहे. तर आता हे काढून घेऊयात आणि याच कढईमध्ये पावटा घालून घेऊयात. तर या कढईमध्ये घेतलेला आपण पावटा जो आहे तो घालून घेऊयात. त्याला सुद्धा छान असं तेल टाकून थोडंसं भाजून घेणार आहे. तेल टाकल्यामुळे छान असं डाग पण पडतात आणि भाजलं जातं पटकन. तर छान असं हे भाजून घेऊयात. तर बघा इथं पावटा तीन ते चार मिनिटं छान असा भाजून घेतलाय, तो सुद्धा आता काढून घेऊयात. यात जसा पावटा भाजून घेतला त्याच पद्धतीनं हरभरे सुद्धा इथं आपण भाजून घेऊयात. पावटा, घेवडा, हरभरा आपलं संपूर्ण जे आहे ते भाजून झालेलं आहे. त्याच कढईमध्ये अगदी दोन चमचे मी तेल ओतलेलं आहे छोटे. त्यामध्ये आता हे चिरून घेतलेला जो कांदा आहे आपण तो घालूयात. सुरुवातीला आधी जो पांढरा म्हणजे पुढचा जो आहे तो पहिला भाजून घेऊयात. त्याचसोबत नंतर हे थोडासा गुलाबी रंगावरती आला की मग त्याचसोबत जरा कांद्याची पात सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. पण ह्याला आधी एक दोन मिनिटं छान असं परतून घेऊयात. तर यात जिरं टाकायच्या आधी थोडीशी फोडणीला, माझं विसरलं होतं म्हणून मी थोडंसं आता टाकते. तर बघा कांदा छान असा थोडासा गुलाबी झालाय. त्यामध्ये आता ही चिरून घेतलेली आपली जी कांद्याची पात आहे ती घालूयात. ती सुद्धा छान अशी भाजून घ्यायची एक दोन मिनिटं, म्हणजे तिचा कच्चापणा गेला पाहिजे आणि मग भाजीला जो आहे तो कांद्याचा वास येत नाही, छान भाजी सुद्धा छान अशी लागते. तर ही सुद्धा छान अशी दोन मिनिटं परतून घेऊयात. तर याचबरोबर यात थोडीशी हळद घालूयात कांद्याच्या पातीबरोबरच. तर इथे एक दोन ते तीन मिनिटं झाले कांद्याची पात भाजून. तर त्यामध्ये हा तयार करून घेतलेला आपला जो मसाला आहे तो घालूयात आणि त्याचबरोबर इथं लाल जे तिखट घेतले एक चमचा ते घालूयात आणि हे सुद्धा छान असं परतून घेऊयात, म्हणजे थोडासा याचा कच्चापणा जाईल आणि भाजी छान अशी स्वादिष्ट बनेल आपली. तर बघ तर बघा इथं ताटामध्ये संपूर्ण भाज्या, घेवड्याची शेंग, वाटाणा, हरभरा, त्याचबरोबर गाजराचे तुकडे जे करून घेतले ते काय आपण भाजलेले नाहीत तसेच घेतलेत आणि शेंगदाणे जे ते भिजत घातले होते ते सुद्धा घेतलेत. तर हे सगळे यामध्ये आता घालूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. तर चवीनुसार मीठ आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे शिजवून घेणार आहे. तर यामध्ये आता थोडं पाणी घालूयात आणि संपूर्ण भाज्या छान असे शिजल्या पाहिजेत असं याला शिजवून घेऊयात. भाजी शिजण्यासाठी आपल्याला एक पाच ते सात मिनिटं लागतील. तरी भाजी जी आहे आता शिजवून घेऊयात आपण. तर बघा इथे चार एक मिनिटं झाली असतील आपण पाणी घालून भाजी शिजायला ठेवली. तर त्यामध्ये आता ही वांग आपण जी ठेवली होती ती कट करून घेतले ते घालूयात आणि त्यासोबत हे भाजून घेतलेले एक चमचा तीळ जे आहेत ते पण घालूयात आणि त्यामध्ये थोडंसं अजून पाणी घालूयात आणि परत एकदा ह्याला पाच मिनिटासाठी शिजायला ठेवूयात आता, म्हणजे वांग सुद्धा छान शिजलं गेलं पाहिजे. तर परत एकदा हे पाच मिनिटासाठी शिजवून घेऊयात आता.
तर बघा इथे जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं झाली आपण भाजी ही जी आहे ती शिजवून घेतलेली आहे. संपूर्ण भाजी छान अशी शिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे एक बाउल घेतलाय, त्या बाउलमध्ये जी आपण जी सुकी भाजी बनवली आहे ती काढून घेऊयात. खूप मस्त अशी वास सुद्धा खूप मस्त असा सुटलाय. तर खूप छान अशी इथं भाजी जी आहे ती आपली तयार झालेली आहे. तर संपूर्ण भाजी यामध्ये काढून घेऊयात. तर इथे मस्त अशी आपली सुकी भोगीची भाजी आहे ती तयार झालेली आहे. थोडीशी वरून कोथिंबीर घालूयात आणि थोडेसे तीळ सुद्धा घालूयात, त्यामुळे छान अशी भाजी दिसेल. अशा प्रकारे आपली इथं भोगी मकर संक्रांत स्पेशल भोगीची थाळी जी आहे इथे तयार झालेली आहे. खूप मस्त खायला एकदम टेस्टी अशा या दोन्ही भाज्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. या संक्रांतीला तुम्ही नक्की ही रेसिपी दोन्ही करून बघा. तुमच्या रेसिपी कशी झाली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.